नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, झेंडू हे लाखो रुपये कमवून देणारं पीक आहे. यामध्ये बाराही महिने झेंडूची लागवड केल्या जाते. यामध्ये साधारणतः महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच हिंगोली, परभणी या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये झेंडू या पिकाची लागवड केल्या जाते. साधारणतः यामध्ये टॉप व्हरायटी या इंडस्ट्री असे आहेत की ज्यामध्ये अष्टगंधा असेल, तसेच मेरीगोल्ड असेल, टेनिस बॉल असेल, असे अनेक भरपूर मार्केटमध्ये व्हरायटी आहेत. शेतकरी हे वेगवेगळ्या मार्केटनुसार या वाणाची निवड करतात. साधारणतः यामध्ये प्रामुख्याने येणारे रोग मर रोग, करपा, मवा, तुडतुडे, लाल कोळी, पांढरी माशी इत्यादी रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. यामध्ये कोणी याची लागवड बेडमध्ये करीत असेल, कोणी मल्चिंग पेपरवर सरी पद्धतीवर करीत असताल. यामध्ये जर मर रोग होत असेल तर आपल्या शेतामध्ये साधारणतः जमिनीमध्ये पाणी भरपूर झाले असेल, त्यामुळे आर्द्रता निर्माण होऊन मर रोगाला निमंत्रण येते. अशा अवस्थेत साधारणतः या जमीन यासाठी पाणी निचरा होणारी जिचा की समूह आठ पॉईंट असावा अशा जमिनीची निवड करावी. यामध्ये भरपूर हे चांगल्या प्रकारे दर्जेदार फुले आणि झेंडूचे पीक येते. यामध्ये हा जो करपा कशा पद्धतीने येतो हे आपल्याला ओळखीता आलं पाहिजे. यामध्ये साधारण या पद्धतीने तपकिरी रंगाचे जे पानं होतात हा करपा आहे. हा शंभर टक्के करपाचा असावा. बऱ्याच ठिकाणी रोग हा आढळून येतो. दुसऱ्या पण झाडाला हे करपा आहे. मग अशा अवस्थेमध्ये याला घाबरून न जाता आपण या ठिकाणी एक बुरशीनाशक ज्यामध्ये की बाविस्टीन असेल, साप असेल तर आपण या ठिकाणी बाविस्टीन घेऊ. वीस ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये टाकून, तसेच मवा, तुडतुडे, लाल कोळी, पांढरी माशी असेल तर या ठिकाणी जो क्लोरीफायफॉस आहे हे वीस टक्के विसी आहे. यामध्ये वीस एम एल दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपण याची फवारणी करावी. अशा पद्धतीने जर हे केलं तर आपल्या झेंडू या पिकामधील भरपूर गेंदे आणि चांगल्या प्रकारे येईल. यामध्ये तसाच हा जो मर रोग आहे यासाठी आपण नियंत्रण म्हणून अशा अवस्थेमध्ये हा मर रोग दिसून येतो, जे की ह्या पद्धतीमध्ये असतो. पूर्ण झाड मृत अवस्थेत दिसतो. मग याला घाबरून न जाता आपण मॅटो गोल्ड हे वीस ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये टाकून याची ड्रेचिंग आळवणी करावी. अशा प्रकारे हा रोग कंट्रोलमध्ये येईल व आपल्याला या माध्यमामधून भरपूर फुले चांगल्या प्रकारे गेंद दिसून येताल आणि याचं उत्पादन आपल्याला चांगल्या दर्जेदार प्रकारे मिळेल. माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद सर.